सर्वांना जय महाराष्ट्र. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे माझी लाडकी बहीण योजना जी आहे, लाडकी बहीण योजना, तर या योजनेअंतर्गत फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही महिन्याचे सोबत पैसे काय करणार की येण्याचं सांगितलं होतं. हे सांगितलं होतं आदिती तटकरे आहेत या महिला आणि बालविकास मंत्री. तर हे महिन्याचे काही महिलांचे जर बघा, आता इथं तुम्हाला सांगितलेलं आहे की बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी महिन्याची आणि मार्च महिन्याची सन्मान निधीची प्रक्रिया काय झालेली आहे की 7 मार्चपासून सुरू झालेली आहे आणि महिलांना ही प्रक्रिया 12 मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे सर्व पात्र महिलांना 1500 रुपये हे 2 टप्प्यात देण्यात येणार आहेत. असे 3000 रुपये तुम्हाला लवकरात लवकर भेटणार आहेत. तर काही महिलांना काय केलं की हे 1500 भेटलेले आहेत आणि काही महिलांना आता पहिलं यांनी काय सांगितलं होतं, तुम्हाला दाखवतो पण, की 3000 7 तारखेपर्यंत देतो असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर नंतर सांगितलं की 12 तारखेपर्यंत भेटतील, तरी अजून खूप महिलांना भेटले नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे कमेंट बॉक्समध्ये जाता. आता या मंत्री काय करतात की हे ट्विट वाचतात, तुम्ही जे माहिती दिलेली असते हे काय करतात की ट्विट वाचते. त्याच्यामध्ये CMO आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्याच्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि अजित पवार साहेब आहेत. तर यांना तिघांना हे काय करतात की माहिती चालली जाते आणि आदिती तटकरे यांना. इथं जर तुम्ही कमेंट केली, इथं जर काय केलं की तुम्ही कमेंट केली, आता मी सांगितलेलं आहे बघा, मी सांगितलेलं आहे ताई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे 7 ते 12 तारखेपर्यंत फेब्रुवारी मार्चचे पैसे येतील असे सांगितले आहे, पण तरी पण अजून खूप महिलांना काय केलं की पैसे आले नाहीत. तर तुम्ही वैयक्तिक लक्ष देऊन अधिकाऱ्यांना तशा सूचना द्याव्या. आता काय होतं बघा, लक्षात घ्या की मंत्र्यांनी सूचना दिल्या तरी अधिकारी लोक कधी कधी काय करतात की काम करत नाहीत. तर त्यामुळे काय करावं लागतं की आपण जर हे असं सांगितलं त्यांना तर त्यांच्या परत माहिती जाते आणि ते वैयक्तिक लक्ष देतात आणि इथं काय करतात की सांगतात. तर तुम्ही काय करा, कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की कोणत्या कोणत्या जिल्ह्याचे पैसे आले नाहीत, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर काय करेल की पुढच्या वेळेस मी काय करेल की तसं त्यांना ही माहिती प्रोव्हाइड करेल की कोणत्या कोणत्या जिल्ह्याचे पैसे आले नाहीत. तर एवढे केल्यानंतर तुमचे पैसे लवकरात लवकर येतील ही अपेक्षा आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.